नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio Mpsc Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत तानाजी मालुसरे यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. तानाजी मालुसरे हे शिवाजी महाराजांच्या सैन्यातील एक सुभेदार होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणाचे सवंगडी होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेपासूनच अनेक महत्त्वाच्या घडामोडीत सहभाग घेतला होता. तानाजी मालुसरे यांचा जन्म इसवी सन 1626 गोडवली, सातारा, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे बालपण गोडवली या गावात गेले होते. विद्यार्थी मित्रांनो, अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी काही निवडक सरदारांना प्रत्येकी 1000 मावळ्यांचे सैन्य दिले होते. तानाजींनी या सैन्याच्या बरोबरीने खानाच्या फौजेवरून तुटून पडून उत्तम कामगिरी बजावली होती. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत नरवीर तानाजी मालुसरेंची एक अपरिचित लढाई. तानाजी मालुसरे असे नाव घेतले की लोकांना त्यांच्या सिंहगडावर केलेल्या पराक्रमाची आठवण होते. सर्वसामान्यांसाठी त्यांचे चरित्र या एकट्या प्रसंगापुरतेच मर्यादित झाले आहे, परंतु त्यांनी केलेल्या इतर पराक्रमाविषयी सर्वसामान्यांना अजिबात माहिती नाही. तानाजी मालुसरेंचे संगमेश्वर युद्ध हे असेच अपरिचित युद्ध आहे. या युद्धाला हवे आहे तेवढे महत्त्व देऊन लेखकांनी जगासमोर मांडले नाही. हा तानाजीवर झालेला एक अन्यायच होता. संगमेश्वरी असताना शत्रूने केलेल्या अकस्मात हल्ल्यादरम्यान तानाजीने कमालीचे धाडस दाखविले होते. त्या प्रसंगाचे तपशीलवार वर्णन आपण जाणून घेऊया. दाभोळ, चिपळूण, संगमेश्वर काबीज झाले. राजापूर लुटले गेले. या बातमी धडाधड आदिलशहाच्या कानावर आदळत होत्या. तो या बातम्यांनी अस्वस्थ झाला. त्याने लगेच शृंगारपूरच्या सूर्याजीस आदेश केला. त्याने सांगितलं, तो शिवाजी म्हणजेच शिवाजी महाराज आमचा उघड शत्रू राजपुरावर चालू जात असताना त्यास तू का अडविले नाहीस? असो, ते जाऊ दे, तो आता परत त्याच मार्गाने जवळ आला आहे, तेव्हा त्यास तेथे अडव व त्यांच्याशी युद्ध कर. आदिलशहाच्या दबावाखाली सूर्याजीने शिवाजी महाराजांच्या विरोधात उघड उघड शत्रुत्व धारण केले. तेव्हा सूर्याजी सुर्वे शृंगारपूरला होता. त्याने लगेच शिवाजी राजांच्या संगमेश्वरी असलेल्या सैन्यावर धावा बोलला. संगमेश्वरी शिवाजी राजांचे सैन्य अल्पसे होते. या अल्पशा सैन्याला सूर्याजींच्या सैन्याने चाहोबाजूने घेरले. शिवरायांनी या सैन्याचे नेतृत्व तेव्हा पिलाजी निळकंठरावांकडे दिले होते. आपले सैन्य शत्रूने चारही बाजूने घेरले आहे असे जेव्हा पिलाजीला समजले तेव्हा पिलाजी फार भयभीत झाला. शत्रूला सामोरे जाऊन त्यांच्याशी युद्ध करण्यापेक्षा युद्धातून पळून जाणेच त्यांना योग्य ठरले. ते आपला जीव वाचवण्याच्या भीतीने संगमेश्वरहून पळून जाऊ लागले. तोच भीतीने कापणाऱ्या त्या पिलाजीला आपल्या लोकांना मागे सोडून पळून जाताना तानाजी मालुसरेने पाहिले.
तानाजीसारख्या प्रतापी पुरुषाला हे अजिबात खपणारे नव्हते. तानाजीने भ्याड पिलाजीला पळताना पाहताच त्यांचा पायीच पाठलाग करून त्याला हातात धरले आणि त्याचा उघड धिक्कार केला. तानाजी मालुसरे पिलाजीस म्हणाले, या युद्धात मी तुझा सहाय्यकर्ता आहे. तू आपल्या लोकांना संकटात टाकून पळून जातोयस, ही खरंच खेदाची गोष्ट आहे. आजपर्यंत तू तुझ्या पराक्रमांच्या एवढ्या बढाया मारत होतास, त्या सगळ्या बढाया कुठे गेल्या? ज्या शिवाजी महाराजांनी तुला मोठेपण व सन्मानाची देऊन सांभाळले, तू त्यांची सरदार असतानाही सैन्य टाकून स्वतःच पळून जातोयस आणि याची तुला खंतही वाटत नाही. असे कित्येक कठोर शब्द बोलून तानाजीने पिलाजीला कैद केले. पिलाजी घाबरलेला पाहून तानाजीला वाटले की पिलाजीची ही दशा पाहून इतर मावळ्यांचीही हिंमत खचेल. त्यामुळे पिलाजीला मोकळे सोडण्यापेक्षा कैदेतच ठेवणे योग्य असा विचार करून तानाजीने पिलाजीला जवळ असलेल्या एका दगडाला दोरखंडाने बांधून ठेवले. पिलाजीला दगडाला बांधून ठेवल्यानंतर तानाजी मालुसरेने स्वतःच सैन्याचे नेतृत्व केले. विद्यार्थी मित्रांनो, तानाजीने व त्याच्या सोबती मावळ्याने शत्रूवर जोरदार हल्ला चढवला. शत्रूनेही तानाजीस रोखण्याच्या दिशेने पुढे सरसा केला. आता दोन्ही सैन्य एकमेकांना भिडणार आणि रक्ताच्या चिरकांड्या उडणार तोच मराठ्यांचा मागच्या तुकडीने तानाजीच्या संरक्षणासाठी शत्रूवर बाणांचा वर्षाव केला. त्यामुळे तानाजीच्या समोर येणारी शत्रूची तुकडी घायाळ झाली आणि याचा फायदा उचलत तानाजीच्या नेतृत्वाखाली मावळ्याने शत्रूची दानादान उडवली. तानाजीची मागची तुकडी शत्रूच्या पुढे सरसावणाऱ्या तुकड्यांवर बाणाचा वर्षाव करी व बाणांची जखमी झालेल्या शत्रूला सैन्याला तानाजी सोबती मावळे कापून काढीत. मावळ्यांनी तानाजीच्या नेतृत्वाखाली शत्रूशी रात्रभर झुंज दिली व शत्रूच्या हातपाय कापलेल्या या धडापासून मुंडके वेगळे पडलेल्या शवाचे ढीगच्या ढीग मावळ्यांनी रणांगणात रचले. शेवटी सूर्याजीला या युद्धात मोठे नुकसान सोसावे लागले. त्याला त्याच्या सैन्याची सर्वत्र दशा झालेली दिसताच त्याने युद्धातून पळ काढला. शेवटी वीर तानाजी मालुसरेंचा व सोबती मावळ्यांचा या युद्धात विजय झाला. स्वराज्यातील रायगडच्या बाजूला कोकण पट्ट्यात असणाऱ्या स्थानिक दंगलखोर जमातीचा बंदोबस्त करण्यासाठी जबाबदारी महाराजांनी तानाजीवर सोपवली होती. त्यासाठीच त्या भागातील उमरठ या गावात येऊन तो राहिला होता. आपलेपणाने वागून या भागातील लोकांना स्वराज्याच्या कार्यात त्याने सहभागी करून घेतले होते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत तानाजी मालुसरे यांची कोंढाण्याची लढाई. स्वराज्यासाठी कोंढाणा किल्ला जिंकण्याची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेंना दिली होती. जेव्हा तानाजींचा या जबाबदारी समजली तेव्हा ते स्वतःच्या मुलाच्या लग्नाच्या तयारीत होते. त्यांनी ती तयारी अर्धवट सोडली. स्वराज्यासाठीचे आपले काम प्राधान्यात घेऊन जबरदस्त चौक्या पहारे व अतिशय कडेकोट बंदोबस्त असलेल्या आणि उदयनभानसारख्या पराक्रमी किल्लेदार असलेला कोंढाणा किल्ला ताब्यात घेण्याचा विडा उचलला. ते कोंढाणा जिंकण्यासाठी आपल्या तुकडीबरोबर निघाले. आधी लगीन कोंढाण्याचे मग लगीन रायबाचे हे शब्द इतिहासात अजरामर झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कोंढाणा गडावरचा किल्लेदार उदयभान राठोड एक शूर माणूस होता आणि त्याच्या हाताखाली सुमारे 1500 हशमांची फौज होती.
4 फेब्रुवारीच्या रात्री तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली राजगडावरून निघालेले मराठा सैन्य गुजवनी नदी पार करत सिंहगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचले. ती भयान काळोखी रात्र होती. कोंढाण्यावर जाण्याचा मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे शत्रूच्या ध्यानीमनी न येणारा प्रचंड असा द्रोणगिरीचा कडा. रात्रीच्या वेळी केवळ 500 सैनिकांबरोबर हा कडा चढून त्यांनी सिंहगडावर हल्ला केला. कोंढाणा किल्ल्यावरच्या तुकडीला कळू न देता किल्ला दिवसा चढणे कठीण होते. तानाजींनी गडाच्या मागच्या बाजूने आपल्या घोरपडीला वर पाठवले. तिच्या शेपटीला दोर बांधला होता. मावळे त्या दोरीला पकडून वर चढून गेले. अचानक हल्ला करून त्यांनी तेथील सैन्याला कात्रीत पकडले आणि अखेरच्या श्वासापर्यंत लढाई करून त्यांनी हा किल्ला जिंकायचे प्रयत्न केले. शत्रूशी बेभान होऊन लढताना तानाजींच्या हातातली ढाल पडल्यावरही डाव्या हातावर घाव घेत उदयभानाला निचपीच पाडूनही स्वतःचे प्राण तानाजीने सोडले. मात्र त्यांच्या मागून सूर्याजी मालुसरे आणि शेलारमामा यांनी नेतृत्व करून हा मोठा किल्ला काबीज केला. गडावरील गवताच्या गंजा पेटून किल्ला जिंकला गेल्याचा इशारा राजांना राजगडावरती दिला गेला होता. ही घटना 4 फेब्रुवारी 1670 रोजी घडली. विद्यार्थी मित्रांनो, तिथे झालेल्या अतितटीच्या लढाईत तानाजींना त्यांच्या प्राणाची आहुती द्यावी लागली. हे दुसऱ्या दिवशी शिवाजीराजे सिंहगडावर पोचले तेव्हा त्यांना समजले. महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. अत्यंत दुःखी झालेल्या राजांनी तानाजींचे शव त्यांच्या उमरट या गावी पाठवले. ज्या मार्गाने तानाजी मालुसरे यांची प्रेत यात्रा गेली तो आता मडेघाट या नावाने ओळखला जातो. तानाजी गेले त्या जागेवर त्यांचा वीरगळ स्थापन केला गेला आहे. शिवाय एक सुंदर स्मारक सुद्धा उभे केले आहे. सिंहगडची लढाई फेब्रुवारी 1670 रोजी सिंहगड किल्ल्यावर म्हणजेच त्या काळात कोंधना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोंढिण्या नावाच्या किल्ल्यावर तेथे रात्री दरम्यान झाली. मराठा साम्राज्याचा सेनापती तानाजी मालुसरे, छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल बादशाह औरंगजेबासाठी काम करणारे जयसिंह पहिला अंतर्गत राजपूत किल्लेदार उदयन भानसिंग राठोड यांच्यात लढाई झाली. वेढा घेण्याच्या वेळी मालुसरेने यशवंती नावाच्या सरड्याच्या मदतीने किल्ल्याकडे जाणाऱ्या एका उंच खडकावर पोहोचला. गडावर चढताना मराठ्यांना पहारेकऱ्यांनी रोखले होते आणि यावेळी पहारेकरी व काही घुसखोर यांच्यात लढाई झाली. उदयभान आणि तानाजी एकाच युद्धात गुंतले. उदयभानने तानाजीचा ढाल फोडली आणि त्याची भरपाई केली. त्याने त्याच्या शेजारीच आपल्या पगडीचे कपट लपटलेले आणि लढाई सुरूच ठेवली. लवकरच थोडा वेळ उदयभानने त्याचा कवच तोडले, पण तानाजीने त्याचा सामना केला. ते दोघे युद्धामध्ये मारले गेले. दुसऱ्या मार्गावरून किल्ल्यावर प्रवेश केल्यावर मराठा सैन्याने किल्ला ताब्यात घेतला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया काही तानाजींची स्मारके. तानाजी मालुसरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कोंढाणा गडाचे नाव बदलून सिंहगड ठेवण्यात आले. पुणे शहरातील वाकडेवाडी या भागाचे नाव बदलून ते नरवीर तानाजीवाडी असे करण्यात आले.
पुण्याजवळील सिंहगडावर नरवीर तानाजी मालुसरेंचे स्मारक असून त्यांचा अर्धपुतळा त्या ठिकाणी आहे. रायगड जिल्ह्यातील उमरठ या गावीही त्यांचा पुतळा व स्मारक उभारण्यात आले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काही संदर्भ जाणून घेऊया. दुर्ग सिंहगड यांचे लेखक आहेत आनंद पाळंदे. गड आला पण सिंह गेला या पुस्तकाचे लेखन केले आहे ह ना आपटे. नरवीर तानाजी मालुसरे यांचं बाल साहित्य आहे आणि या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे पंडित कृष्णकांत नाईक. तानाजी अमर चित्रकथा हे एक पुस्तक आहे. मराठ्यांची धारतीर्थ यांचं लेखन केलेलं आहे प्रवीण भोसले आणि नरसिंह पब्लिकेशन्स. राजा शिवछत्रपती याचं लेखन केलेलं आहे ब.म. पुरंदरे. सिंहगड पुरंदरे प्रकाशनचं आहे. सिंहगड प्र. के. घाणेकर. सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे दत्ताजी नलावडे. विद्यार्थी मित्रांनो, तानाजी मालुसरे यांच्या नावाने काही पुरस्कारही दिले जातात. तो आहे तानाजींच्या नावे छत्रपती शिवाजी महाराज ज्ञानपीठ इंटरनॅशनल संस्थेचा वीर तानाजी मालुसरे राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर एक चित्रपटही काढला गेला. तो आहे Tanhaji the unsung warrior Hindi चित्रपट आहे. तो 2020 मध्ये प्रकाशित झाला आणि या चित्रपटामध्ये तानाजीची भूमिका ही मुख्य होती. या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं होतं ओम राऊत यांनी. यापूर्वी 1952 साली राम गबाले यांनी दिग्दर्शित केलेला नरवीर तानाजी हा मराठी चित्रपट निघाला होता. चित्रपटात दुर्गा खोटे आणि मास्टर विठ्ठल यांच्या भूमिका होत्या. विद्यार्थी मित्रांनो, तानाजी मालुसरे यांचा मृत्यू 4 फेब्रुवारी 1670 रोजी सिंहगड, पुणे, महाराष्ट्र येथे झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत तानाजी मालुसरे यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio Mpsc Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.